Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आज माध्यमांशी संवाद साधत एक खळबळजनक विधान केलं. ईडीकडून अटक होण्याआधी एकनाथ शिंदे यांचा मला फोन आला होता. मी वरती बोलू का, गृहमंत्री अमित शहा यांना बोलू का, असं एकनाथ शिंदे मला फोन करून म्हणाले. यावर काहीच गरज नाही, तुम्ही माझ्याबद्दल वरती बोललात तरी मी तुमच्या पक्षात येणार नाही, असं संजय राऊत एकनाथ शिंदेंना म्हणाले. असा गौप्यस्फोट स्वतः संजय राऊतांनी आज माध्यमांशी बोलताना केला. संजय राऊतांचं आज नरकातलं स्वर्ग या पुस्तकाचं प्रकाशन आहे. या पुस्तकात देखील संजय राऊतांनी अनेक खळबळजनक दावे केले आहेत. तोच हा पाकिस्तान आहे जो कालपर्यंत काहीही झाले नाही असे म्हणत होता आणि आपल्या लोकांना मूर्ख बनवून विजय साजरा करत होता. आता तो म्हणत आहे की नुकसान झाले आहे. अशातच आता शाहबाज शरीफ यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. त्यात ते म्हणाले आहे की 9 आणि 10 तारखेच्या मध्यरात्री सुमारे 2:30 वाजता जनरल असीम मुनीर यांनी मला फोनवर सांगितले की पंतप्रधान साहेब, भारताने नुकतेच त्यांचे बॅलिस्टिक क्षेपणास्त्र सोडले आहे. त्यापैकी एक नूर खान एअर बेसवर पडले आहे आणि काही इतर भागातही पडले आहेत. आपल्या हवाई दलाने आपल्या देशाचे संरक्षण करण्यासाठी स्वदेशी तंत्रज्ञानाचा वापर केला आहे आणि त्यांनी चिनी लढाऊ विमानांमध्ये आधुनिक उपकरणे आणि तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. शुक्रवारी 9 वाजता ही घटना घडली. नागाबाई मंजुळे बसने मेहकरहून लातूरला निघाल्या होत्या. त्या बीड बस स्थानकात नैसर्गिक विधीसाठी उतरल्या होत्या. त्या स्वच्छतागृहाकडे जात असताना चोरट्यांनी त्यांच्या कानातले ओरबाडून पळवले. या घटनेवेळी चोरट्यांनी नागाबाई मंजुळे यांच्या कानातील सोन्याचे झुंबर जोरदार झटका देऊन पळवले. या जोरदार झटक्यामुळे नागाबाई मंजुळे यांच्या कानाची बाळी फाटली आणि त्यातून रक्त वाहू लागले. अचानक घडलेल्या या घटनेमुळे नागाबाई मंजुळे यांना मोठा मानसिक धक्का बसला. आजूबाजूचे नागरिक त्यांची विचारपूस करत होते, मात्र भांबावून गेलेल्या नागाबाई मंजुळे यांना उत्तरही देता येत नव्हते. त्यांचा कान फाटल्यामुळे त्यांच्या कानातून रक्तस्राव सुरू होता. ही घटना पाहून बस स्थानकातील इतर प्रवाशांनाही जबर मानसिक धक्का बसला आहे.
राज्याचे मुख्यमंत्री आणि भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी पुणे महानगरपालिकेसाठी सर्व घडामोडींचा आढावा घेतला. निवडणुकीसाठी भाजपचा परफॉर्मन्स कसा आहे, निवडणुकीच्या संदर्भात पक्षाची तयारी कशी आहे, या संदर्भात सविस्तर आढावा फडणवीसांनी पदाधिकाऱ्यांकडून घेतला. या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी पुण्याच्या पुढचा महापौर हा भाजपचाच होणार असल्याचा विश्वास पदाधिकाऱ्यांसमोर व्यक्त केलाय. तर आपल्या 105 जागा भाजपकडे कायम राहणार आहेत. थोडक्यात गेलेल्या जागांवर महायुतीमध्ये चर्चा केली जाईल. आपण महायुती म्हणून लढण्याचा शेवटपर्यंत प्रयत्न करू, तर निवडणुका 2017चा प्रभाग रचनेनुसार होतील, असं फडणवीस या बैठकीत पदाधिकाऱ्यांशी बोलताना म्हटलंय. महायुतीसाठी पुणे मनपा अपवाद ठरणार असल्याची चर्चा आहे. देवेंद्र फडणवीसांनी पुणे भाजपला 105 नगरसेवकांचं टार्गेट दिलंय. पुणे मनपात एकूण 166 जागा आहेत. भारताने दहशतवादाविरोधात कठोर भूमिका घेत त्यांचा नायनाट करण्यासाठी महत्त्वाची रणनीती आखली आहे. त्या मोहिमेअंतर्गतच संसदीय कामकाज मंत्रालयाद्वारे दहशतवादाविरुद्ध भारताची भूमिका मांडण्यासाठी परदेशात एक शिष्टमंडळ पाठवण्यात येणार आहे. त्यामध्ये काँग्रेस नेते शशी थरूर तसेच सुप्रिया सुळे यांच्यासारख्या मोठ्या नेत्यांचाही समावेश असणार आहे. देशातील सर्व राजकीय दलाची 40 खासदारांची टीम 7 गटात विभागली जाणार असून ते विविध देशात जाऊन ऑपरेशन सिंदूरबद्दल भूमिका मांडत पाकिस्तानचा पर्दाफाश करणार आहेत. विशेष म्हणजे मोदी सरकारने या खास मोहिमेच्या नेतृत्वाची जबाबदारी काँग्रेसचे खासदार शशी थरूर यांच्याकडे दिली आहे. यासह थरूर आता अमेरिकेत भारताची बाजू मांडतील आणि पाकिस्तानचा बुरखा फाडतील. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि ताज हॉटेलला बॉम्बने उडवण्याची धमकी मिळाली आहे. ही धमकी मुंबई विमानतळ पोलिसांच्या ईमेल आयडीवर पाठवण्यात आली आहे, ज्यामध्ये मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाला पुन्हा एकदा बॉम्बने उडवण्याची धमकी देण्यात आली आहे. ईमेलमध्ये दावा करण्यात आला आहे की ताज हॉटेल आणि विमानतळाला बॉम्बने उडवले जाईल. 25 वर्षांपेक्षा अधिक काळ महाराष्ट्रात भाजप शिवसेना युती होती. मात्र गेल्या दशकभरात हे राजकारण बदललेले आणि भाजप सेनेची युती तुटली, त्यात फूट पडली आणि पाहता पाहता दोन्ही पक्षांमध्ये मोठी दरी निर्माण झाली. याच संदर्भात बोलताना आज संजय राऊत यांनी एक महत्त्वाचं विधान केलंय. भाजप आणि अमित शहांबद्दलही ते बोलले. मी तुरुंगात असताना ते मला भेटण्यासाठी प्रयत्न करत होते. पुस्तकातील सर्व गोष्टी सांगू शकत नाही. पुस्तक कोण घेणार? पुस्तकात सर्व आहे.
मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर RTIने घालून दिलेली ताशी 80 किलोमीटर आणि घाट सेक्शनमध्ये ताशी 40 किलोमीटरची वेग मर्यादा ओलांडल्याने अनेक ST वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. आतापर्यंत 6 कोटी रुपयांच्या पेक्षा जास्त दंड RTIने वसूल केला आहे. STच्या एकट्या ठाणे विभागाकडून 80 लाख रुपये एवढा दंड वसूल केला आहे. ही दंडाच्या रकमेची वसुली या वाहन चालविणाऱ्या चालकांच्या पगारातून करण्यात आली आहे. विशिष्ट परिस्थितीत प्रवाशांना ठरवून दिलेल्या वेळेत उचित स्थळी पोहोचविण्यासाठी किंवा रस्त्यातील वाढलेल्या वाहतुकीचा विचार करून वेग मर्यादा किंचित वाढवल्यास ST ही सार्वजनिक वाहतूक सेवा देणारी संस्था असल्याने STच्या वाहनाला दंडाच्या रकमेत शिथिलता द्यावी अशी मागणी महाराष्ट्र ST कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी केली आहे. नरकातले स्वर्ग हे संजय राऊतांचे पुस्तक आज प्रकाशित होणार आहे. मात्र त्यापूर्वीच त्या पुस्तकावरून मोठा गदारोळ निर्माण झालाय. या पुस्तकामध्ये राऊतांनी गौप्यस्फोट केले असून त्यामुळे राजकीय वातावरण मात्र चांगलंच तापलंय. याआधी भाजप नेते मग शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांनी राऊतांवर कडाडून टीका केलीच, मात्र त्यानंतर आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते संदीप देशपांडे यांनीही राऊतांवर टीकास्त्र सोडलंय. पाकिस्तान आणि संजय राऊत सारखेच आहेत, दोघेही व्हिक्टिम कार्ड खेळतात असे म्हणत देशपांडे यांनी राऊतावर हल्लाबोल केलाय. राज्यात अधिकृतरित्या मान्सूनचे आगमन झाले नसले तरी गेल्या काही दिवसांपासून विविध भागात पावसाने हजेरी लावल्याने नागरिकांची तेरा तिरपीट उडाली आहे. त्यातच आज सकाळपासूनच मुंबईत देखील पावसाचे आगमन झाले असून पहाटेपासून रिमझिम पावसाला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबईसह ठाणे, पालघरमधील काही भागात शनिवारी हलक्या सरींची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली. शनिवारी मुंबईत पावसाच्या हलक्या ते मध्यम सरींचा पडण्याचा अंदाज हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आलाय. तसेच काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसह पावसाचा इशारा देण्यात आला असून पुढील 5 दिवस मुसळधार पाऊस पडण्याचाही अंदाज आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.